माननीय राजसाहेब काही बोलू इच्छितात मला माफ करा मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांचं त्यांची नावं घ्यायला मी विसरलो माझी माझी विनंती आहे कॉम्रेड प्रकाश रेड्डी आपण कुठे मागे बरं सौ सुप्रियाताई सुळे आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं कॉम्रेड <प्थारीगा> अजित नवले जितेंद्र आवाड़। महादेवराव जानकर शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव पुढे गेले मागे आहेत बरं आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी आ, हे, हे काढा ब्रासो ए साहेब साहेब मुडुगेकर साहेब आपण पण हो, हो, मुडुगेकर साहेब आपण वरती यावं व्यासपीठावरती यावं दीपक पवार इथे आहेत का त्यांनीही कृपया मंचावरती यावं दीपक पवार दीपक पवार इथे उपस्थित आहेत का मागे कुठेतरी बसले असं मला कळलं आणि आमदार निकोले इथे आले त्यांनाही मी विनंती करतो हा दीपक पवार आले आले दीपक पवार आले, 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 आले।, आले।, आले। तर मंडळी ही मी मगाशी म्हटलं तसं सुरुवात आहे महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचं असेल तर ही त्याची सुरुवात आहे मी निमंत्रकांतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचे नेत्यांचे सगळ्यांचे आभार मानतो निमंत्रकांच्या वतीने मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी असेच उत्सवी दिवस येत राहोत आणि महाराष्ट्राची नेहमीच प्रगती होवो अशी सदिच्छा व्यक्त करून आणि आयोजकांचे आणि उपस्थित सर्व मराठी जनांचे आभार मानून मी मग सुरुवातीला जो म्हणतो हा एक महत्वाचा ऐतिहासिक क्षण आहे या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत